नमस्कार मंडळी, आज आपण देठ ही रानभाजी एक आहे त्याच्याविषयी माहिती घ्यायची. आपण आता हे देठ आणलेले आहेत पहा, बाजारातून आपण हे देठ आणलेले आहेत आणि ह्या देठांचं कालवण पण होतं. हे पहा, ह्याचे असे बारीक बारीक तुकडे करायचे आणि चिरून ह्याची भाजी करायची. बारीक बारीक असे शेवग्याच्या शेंगासारखे याचे तुकडे करायचे. लई जाड असेल तर त्याचे अर्धे अर्धे परत तुकडे करायचे आणि त्याची ही पाल्याची भाजी पण करायची. हो का, हे आम्ही आता भाजीसाठी हे त्याचा पाला पण काढलेला आहे आणि ही आता आम्ही भाजी करणार आहोत. तर ही भाजी पण खाल्लेली चांगली असती, त्याच्यात पण. तर हे पहा, असे देठाचे बारीक तुकडे करायचे. मोठा देठ असेल तर असे बारीक तुकडे करायचे. पहा, असे देठ असतात आणि त्या देठाचे असे बारीक बारीक तुकडे करायचे. पहा, असे आपण बारीक तुकडे केलेले आहे त्याचे. हा पहा, इतका जाड देठ होता. असे आपण असे चार भाग करायचे आणि बारीक तुकडे करून ह्याची आपण भाजी करतानाचा मग तुम्हाला व्हिडिओ मी दावणार आहे. आता ही त्याची भाजी काढलेली आहे आपण. ही भाजी पण चिरायची आणि चिरून आपली करडीची सुकी भाजी कशी बनवतो आपण तशी भाजी बनवायची. ह्याचा पण व्हिडिओ मी पुढे टाकणार आहे, तुम्हाला दावणार आहे. तर हे पहा मंडळी, आता आपण भाजी करायला घेतोय ही देठाची. देठाची भाजी आपण चिरून घेतलेली आहे आणि आता आपण गॅस चालू करून तेल गरम केलेलं आहे. त्यात आपण लसूण टाकणार आहोत. कांदा, लसूण आणि हिरवी मिरची आणि टोमॅटो आपण हे कापून घेतलेलं आहे आणि सर्व आता आपण परतवून घेणार आहे. हे पहा, चांगलं परतवून झालं.
याला कुणी ढेसं म्हणतात, कुणी देठ म्हणतात आणि ढेसं खूप आवडीने लोक खातात. आणि पितृ पंधरवड्यात ह्याच्या ह्या देठाच्या भाजीला खूप मागणी असते. पितृ पंधरवड्यात हे मिळतसुद्धा वस्तू नाही. पितृ पंधरवड्यात ह्याचा खूप चांगला उपयोग असतो. आपल्या भाज्यात ही एक भाजी असते. तर पहा, हे आपण आता भाजी चिरून घेतलेली आहे. कांदा टोमॅटो आपण चांगला परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा, टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची आपण ह्याच्यामध्ये घातलेली आहे. आता आपण चवीपुरता ह्याच्यात मीठ टाकणार आहे. मीठ टाकून ही भाजी पिळून आपण घेणार आहोत आणि त्याच्यात टाकणार आहोत. चवीपुरतं मीठ हे सगळं टाकून झालेलं आहे. आता आपण भाजी चांगली एक दोन पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे, कारण पावसाचे दिवस आहेत आणि पावसाच्या दिवसात त्याच्यावर खूप सारी माती लागलेली असते. त्यामुळं आपण स्वच्छ धुवायची, अशी घट्ट पिळायची आणि परतलेला कांदा, मिरची, लसूण त्याच्यामध्ये अशी टाकून द्यायची. चांगली पिळून आपण आता टाकलेली आहे. तर आपण याला आपण मेथीची भाजी करतो ना, त्याच पद्धतीने ही भाजी करायची. आणि ह्या भाज्यांना जास्त काही लागत नाही. मीठ, मिरची आणि कांदा, लसूण, मीठ असलं की आपली भाजी तयार होती. आणि ह्या दिवसात जेवढ्या प्रमाणात तुम्हाला भाज्या मिळत्या, अशा रानभाज्या, बाजारात आलेल्या भाज्या, त्या भरपूर खा, स्वस्थ राहा, मस्त राहा. आणि ही माझी रेसिपी कशी वाटली, ही भाजी कशी वाटली, माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. हे पहा, आपली आता भाजी दोन मिनटं आपण झाकण ठेवून ठेवलेली आहे आणि दोन मिनटात ती चांगली शिजून तयार होईल आणि मग आपण खाणार आहोत. हे पहा, अशी वाफ आली की थोडंसं असं उलटी पालथी करायची आणि थोडी शिजली की काढायची.
तर हे पहा, आपली डे देठाची भाजी अशी तयार झालेली आहे. हे अशी असती देठाची भाजी. आणि हे पहा, आता मी वाढून घेते. ही तुम्ही सुकी पण अजून फडफडीत पण करू शकता. आणि ही पहा आपली त्याच्या पाला जे आपण काढला होता त्या पाल्याची ही भाजी. तर आपण ही पण अशी घेऊया आपण.
आपला व्हायरल झालेला व्हिडिओ पाहिलायस ना?
आणि ही पहा, ही तांदूळजाची भाजी. हे तांदूळजा ह्याची पण भाजी आपण, ही पण पावसाळ्यातच येते, ही पण आपण वाढून घेऊया.
घरचे येतात आणि त्यांना कळतं की सत्यजित आणि पूजाचं हे बघून त्याला
आणि पाहता हे असं भाकरीबरोबर खायची आणि एकदम मस्त बेत झालेला आहे. पहा किती छान झालेली आहे भाजी. याला कुणी ढेसं म्हणतात, कुणी देठ म्हणतायत. तर ही पहा तांदूळजाची, देठाच्या पानाची आणि देठाच्या काड्यांची भाजी, अशी ही भाजी तयार झालेली आहे. आता आपण ही भाजी खाऊया. मस्त, एकदम मस्त. कशी वाटली ही देठाची भाजी मला कळवा. काय कमेंट्स असले तर मला सांगा.